हॉटेल ताब्यात घेण्यासाठी आणि व्याजावर घेतलेली रक्कम परत करू नये म्हणून आरोपींनी कट रचून हॉटेल मालकाचा मुलगा कुणाल शर्मा याचे अपहरण करून त्याची हत्या केली. पोलिसांनी 4 आरोपींना अटक करून गुरुवारी खुनाचा उलगडा केला. मनोज शर्मा, हिमांशू चौधरी, कुणाल भाटी आणि MBBSची विद्यार्थिनी तन्वी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तन्वी ही हिमांशूची मैत्रीण आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार OTTवर येणारी वेबसिरीज पाहून आरोपींनी या हत्येचा कट रचला होता. अतिरिक्त पोलीस आयुक्त बबलू कुमार आणि DCP ग्रेनो साद मिया खान यांनी सांगितले की या घटनेचे 2 सूत्रधार मनोज आणि हिमांशू आहेत. दोघांनी महिन्याभरापूर्वी कट रचला. या घटनेत एकूण 4 जणांचा समावेश होता. त्यापैकी एक वैद्यकीय विद्यार्थी आहे. मनोजचा राग असा होता की सध्या कुणाल आणि त्याचे वडील कृष्णा शर्मा हे शिवा रेस्टॉरंट चालवत होते. ते पूर्वी मनोजच्या मालकीचे होते. मनोजने कृष्णा यांच्याकडून 23 लाख रुपये व्याजावर घेतले होते, जे तो फेडू शकला नाही. त्या बदल्यात कृष्णा आणि कुणालने मनोजचे रेस्टॉरंट त्यांच्या नावावर नोंदवलं. हे रेस्टॉरंट कृष्णा यांचा मुलगा कुणाल शर्मा चालवत होते. कुणालच्या हत्येनंतर रेस्टॉरंटवर पुन्हा ताबा मिळेल अशी मनोजला आशा होती. त्याचवेळी हिमांशूने हॉटेलचालक कृष्णा यांच्याकडून व्याजावर 2.5 लाख रुपये घेतले होते, जे तो परत मागत होता. यामुळे तो या कटात सामील झाला. हिमांशूने त्याचा मित्र कुणाल भाटी आणि मैत्रीण तन्वी यांनाही पैशाचं आमिष दाखवून गोवले. यानंतर कटाचा भाग म्हणून अपहरण आणि हत्या करण्यात आली. हॉटेलचालक कृष्णा शर्मा हा खुनी मनोजचा मामा असल्याचं समजते. मनोजनेच हिमांशूची कृष्णा शर्माशी ओळख करून दिली. या ट्रस्टमध्ये त्याने व्याजावर रक्कम दिली होती. या घटनेचा पर्दाफाश करणाऱ्या पोलीस पथकाचा पोलीस आयुक्त लक्ष्मी सिंह यांच्या हस्ते गौरव करण्यात आलाय. घटनेत वापरलेली कार, कुणालचे कपडे, मोबाईल, चप्पल, जीन्स, घटनेच्या वेळी तन्वीने घातलेला टॉप आणि हिमांशूने घातलेले कपडे जप्त करण्यात आले आहेत. आरोपींनी हत्येनंतर पुरावे खोडण्याची पद्धत वेब सिरीज पाहून शिकली होती. त्यामुळे आरोपींनी कुणालचा मृतदेह कालव्यात टाकण्यापूर्वी त्याचे कपडे काढले होते. त्याचा मृतदेह एका मोठ्या ट्रॉली बॅगेत नेण्यात आला. बॅग गाडीच्या ट्रकमध्ये ठेवली होती. कुणाल शर्मा यांचा मोबाईलही नाल्यात फेकला आणि कपडे डस्टबिनमध्ये लपवून ठेवले. अपहरणानंतर तन्वी हीच औषधाचे शिक्षण घेत होती आणि गाडीत उपस्थित होती. तिनेच कुणालला नशेचे इंजेक्शन दिले. यानंतर त्याच्या तोंडावर टेप बांधण्यात आला. एवढे करूनही आरोपींचं समाधान झालं नाही. सुडाच्या भावनेतून त्याला सेक्टर 126 मधील भाड्याच्या फ्लॅटमध्ये नेण्यात आले आणि त्याचे डोके भिंतीवर आदळले. तो मृत झाल्याचं समाधान मिळाल्यानंतर घटनेनंतर दुसऱ्या दिवशी रात्री उशिरा मृतदेह बुलंदशहर येथील कालव्यात फेकून देण्यात आला.
घटनेचे CCTV footage social मीडियावर व्हायरल झाले होते. त्यात गाडीवर भाटी असं लिहिलेले, काळी फिल्म लावलेली आणि आमदाराचे स्टिकर लावण्यात आलेले दिसत होते. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आरोपींनी कार नोएडा सेक्टर 16मधील मार्केटमध्ये आणली आणि पुरावे नष्ट केले. पोलिसांना त्याची ओळख पटू नये म्हणून गाडीवर नवीन स्टिकर चिटकवले होते. घटनेच्या वेळी व्हायरल झालेल्या CCTVमध्ये कैद झालेल्या लोकांमध्ये हिमांशूचा समावेश असल्याचा दावा पोलिसांनी केला आहे, जो कारच्या ड्रायव्हिंग सीटवर होता. कुणाल भाटी बाहेर उभा होता. तिनं अपंग असल्याची बतावणी केली होती. कुणालला सोबत घेऊन आलेली मुलगी तन्वी होती. मनोज घटनास्थळी आला नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.